म्हणतात त्याला तुका. बघितल्याबरोबर ते किती वजन आहे हे त्याला कळतं. हे पण तुमचं नाव नरहरी शामराव बोंबले. हा, दीड किलो मिरच्या आहेत. मोजल्या बरोबर दीडच किलो भरले. गपचिप दीड किलोचे पैसे काढून दिले. अशा प्रत्येक घरात जाऊन सगळ्या मिरच्याचे पैसे वसूल केलेले आहेत. शेवट तो गोणीवाला राहिला बुवा, लय स्मार्ट होता ते. तिथं गेलेले ते, ए, अरे ते गोणी आणली आणि पैसे कोणी द्यायचे, टाइम झालाय, जायचंय ना मालकाला. ती म्हणे तू कुठं होतास, तू कुठं होता, मी बाकीचे काम आहे ना मला, तिथं बसू का? ए बाई तुझं नाव आहे, तुझ्या नावावर गोणी आहे. आ महाराजांनी माझ्याकडे लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळं दिली तशीच, आ तशीच दिली.